बुलढाण्यातील निवडणुकीमध्ये भाजप आणि शिंदेंची शिवसेना आमने सामने आलेली आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या आपापल्या उमेदवारांसाठी सभा सुद्धा होणार आहेत. बुलढाण्यामध्ये महायुतीमध्ये अस्तित्वाची लढाई आहे. महाविकास आघाडी एक संघ आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा गायकवाड या शिवसेनेकडून निवडणूक रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि 15 वर्ष आमदार राहिलेले विजयराज शिंदे यांच्या पत्नी अर्पिता शिंदे उभ्या ठाकल्यात. त्यामुळे महायुतीमध्ये वितुष्ट आणि संघर्ष शिगेला पोहोचलाय. दोघांकडूनही प्रचाराला सुरुवात झाली आहे. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी संदीप वानखेडे. संदीप,
अगदी बरोबर आहे विक्रांत, आपण सांगितल्याप्रमाणे बुलढाणा जिल्हा मुख्यालय आहे आणि या ठिकाणची लढत जी आहे नगर परिषदेची अतिशय चुरशीची होणार आहे. खरं तर महायुतीमध्ये हे वितुष्ट निर्माण झालेलं आहे आणि त्या दोघांसाठी देखील आता ही अस्तित्वाची लढाई मानली जाते. खरं तर या ठिकाणी तिहेरी लढत आहे, परंतु दोघांसाठी देखील अस्तित्वाची लढाई. महाविकास आघाडी या ठिकाणी एक संघ आहे. आपण जर पाहिलं तर विद्यमान आमदार जे आहेत eknath shinde यांच्या शिवसेनेचे संजय गायकवाड यांच्या पत्नी नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक रिंगणात आणि त्यांच्या विरोधातच जे आहेत हे 15 वर्ष आमदार राहिलेले आणि सध्या भाजपाचे जिल्हाध्यक्ष असलेले विजयराज शिंदे यांच्या पत्नी अर्पिता शिंदे हे एकमेकांविरोधात जे आहे ते उभे टाकलेले आहेत आणि या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी 29 नोव्हेंबर रोजी जे आहे हे उपमुख्यमंत्री eknath shinde यांची बुलढाण्यामध्ये सभा होणार असल्याची माहिती आहे. तर विजयराज शिंदे यांच्या पत्नी अर्पिता शिंदे यांच्या भाजपाच्या उमेदवारासाठी जे आहे हे मुख्यमंत्री devendra fadnavis हे देखील 27 किंवा 28 तारखेला बुलढाण्यामध्येच सभा घेणार असल्याची माहिती आहे. तर त्याच्यामुळे आता चुरस जी आहे ही आता वाढलेली आहे आणि दुसरीकडे जे आहे महाविकास आघाडी ही एक संघ लढताना दिसतंय. वंचितचा उमेदवार मैदानात होता, मात्र वंचितच्या उमेदवाराने आपली उमेदवारी अर्ज जो आहे तो मागे घेतलेला आहे. आता वंचितच्या भूमिकेकडे जे आहे ते सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि वंचित काँग्रेसला पाठिंबा देणार असल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत आणि काँग्रेसकडून देखील वंचितच्या एका मोठ्या नेत्याची सभा लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. बुलढाण्यात जर आपण विचार केला तर तिहेरी लढत सध्या जी आहे ती पाहायला मिळते, मात्र महायुतीमध्ये मोठा संघर्ष आणि अस्तित्वाची लढाई या ठिकाणी होणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद संदीप या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.